नमामि.
नित्यशोधं निराभासं निराकारं निरंजनं
नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदं, मंत्रमूलं
मोक्षमूलं गुरुकृपा, गुरुनादि नादीचे
गुरु परं दैवतं, गुरु परं तरं नास्ति, तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाय नमो नमः. अवधूताय नमो नमः. शारदाय नमो नमः. जय जयाजी सद्गुरु अरूपा, परात्पर ज्ञानदीपा, संहार करेशी महापापा, जय जयाजी दीनबंधू.
सद्गुरु महाराज की जय. सद्गुरु कसा आहे? तर महापाप असलं तरी त्या महापापाचा संहार करणारा कोण आहे? तर सद्गुरू आहे. परंतु या जीवात्म्यानं मनुष्य देहामध्ये येऊन आपण त्या देवाचं स्मरण करावं लागते. तर किती केवढंही पाप असेल तरी ते नामाच्या बळानं नाहीसं होऊन जाते.
यज्ञवल्की म्हणे अवधूता, पुढे चालवी आता वार्ता, मंकासुरासता तो कैसा मरण पावला.
गुरु महाराजांना विचारले यज्ञवल्क्याला, गुरु महाराजाला विचारले यज्ञवल्क्यानं, बाबा म्हणजे मंकासूर नावाचा जे दैत्य होता त्याचा संहार कसा झाला, या गोष्टीची गोष्ट राहिली सांगायची, ते देवा सांगा म्हणले ते पुढची कथा आता.
मंकासुर दैत्य वंशे दैवताशी वैरत्वासे, देवऋषी नारदास आवर संपदा चालला.
असा बलाढ्या महामंकासूर होता ते दैत्य.
आवर संवाद.
हा.
आवर संवाद चालला.
कालच्या अध्यायामध्ये काय झालं काय?
हा, झालं नाही का? हेच सांगायला आता नाही.
हा, मग आता याच्यामध्ये देवी दैवताला त्यानं जर्जर केलं त्या मंकासूर दैत्यानं, आणि त्या देवी याच्यामध्ये मग नारदा संघ त्या दैत्याचा संवाद चालू होता काय?
देव नारदमुनी चांगलं त्याचा.
हा, त्या दोनाचं संभाषण बोलणं चालू होतं समजा.
मंकासुराचं, नारदाचं.
नारदाचं.
नारद म्हणे मंकासुरा, तुम्ही पृथ्वीचे राज्य करा, राज्यपदी वास होत होत म्हणे.
माझा मंकासुराला सांगितलं बा, मध्यस्थ झाला नारद. त्या मंकासूर दैत्याच्या आणि देवताच्या मध्ये जो भांडण चालू होतं, युद्ध चालू होतं, ते महायुद्ध रोखण्यासाठी मंकासुराला नारद स्वामीने सांगितलं, बाबा तुम्ही पृथ्वीचं राज्य करा. मध्यस्थ नारदानं संभाषण चालू केलं, मध्यस्थ होऊन बोलू लागला, तर ते म्हणजे हरकत नाही, ते मान्य केलं.
तो विश्वास मानूनी गेला कैलास भुवनी, तो शिव बैसले होते सोम ध्यानी, त्या स्तविता झाला तू.
कोण गेले? नारद स्वामी गेले की दैत्य गेला?
दैत्य.
हा, मग आता या ठिकाणी मग नारदाच्या बोलण्यावर त्या मंकासुरानं विश्वास ठेवला आणि तो विश्वास ठेवून सनी त्या ठिकाणी महादेवाच्या ठिकाणी कैलासाला गेला ते मंकासूर. मग ते महादेव काय होते तर आपल्या परमेश्वराच्या स्मरणामध्ये सोमध्यानामध्ये बसले होते म्हणजे.
जय जय आजी शिवचंद्रमौळी, त्रिशूळ पाणी मूर्ती भोळी, अर्धांगी पार्वती वेल्हाळी, भोळा चक्रवर्ती अशी तू.
जाऊन सनी त्यानं देवाची स्तुती करायला सुरुवात केली. महादेवाचं स्तवन त्या ठिकाणी जाऊन ते मंकासूर दैत्य करू लागला.
जे जे आजे चंद्रमौळी सुळपाणी अर्ध्यांगी पार्वती अशा प्रकाराचं सर्व काही त्या ठिकाणी देवाचं स्तवन त्या ठिकाणी स्तोत्र गाऊ लागला ते दैत्या.
केले बहुत स्तवन, प्रसन्न झाले पंचानन. असुरादी गेले स्थान सोडून, स्तविले त्या कशासाठी.
मग आता एवढं त्यानं स्तुती स्तोत्र गाऊन स्तवन केल्याच्या नंतर महादेवानं आपलं ध्यान विसर्जित केलं आणि बाबा म्हणले कशा कोण्या कारणास्तव माझं स्तवन केलास, ध्यान केलास, काय कारण आहे असं ते बोलू लागले.
दैते म्हणे मज देई वर, पृथ्वीशी करी राज्य कारभार. ऐसा वर देई ईश्वर, हेची मागणी असे पैया.
आता मंकासूर दैत्य म्हणला देवा असा वर द्या की संपूर्ण पृथ्वीचे राज्यकारभार मी करावं आणि संपूर्ण पृथ्वीचा राजा मी होऊन राहावं आणि ते राज्यकारभार मी चालवावा, याच्यासाठी म्हणले मला असा वर द्या असं मागितलं त्यानं.
शंकर म्हणे मंकासुर स्पष्ट, हे विष्णू जाणे थाट हाट. तो देईल तुझा राजपाट, जावे ते ते त्या तौरेशी.
आता असं म्हणल्याच्या नंतर महादेव म्हणले बाबा मी काय वैरागी आहो म्हणले आणि राजपाट मी काय जाणू शकत नाही बाबा म्हणले, आणि राज थाट माट पाट काय आहे ते सगळं काय विष्णू जाणते म्हणले, आणि याच्या राजे कशा प्रकाराचं राज्य राहावं आणि काय वैभव राहावं, राजा कसा राहावं आणि त्यानं कसं उपभोग घ्यावा याची काय मला माहिती नाही बाबा म्हणले, मी बैरागी माणूस आहो. तर म्हणले हे सर्व काय जाणणारा विष्णू आहे, तर त्या तू विष्णू परमात्माकडे जाय बाबा म्हणले.
तव तया शंकराने शस्त्रपद अग्निपद दोन, जलपद अमरपद चार जाण, ऐसे चार पद दिदली.
मग आता हे बी काय कमी नव्हता, महादेवाला स्वदेहानं कैलासाला गेला होता, मग खाली हात थोडाच येणार आहे यानं. मग त्यावेळेस मग आता म्हणले देवा ठीक आहे म्हणले, राजेपाठ आम्ही विष्णूला मागून घेऊ, पण तुम्ही आम्हाला काहीतरी वर द्या म्हणल्याच्या नंतर मग जलस्पद आणि अग्निस्पद,
शस्त्रपद, अग्निपद, जलपद, अमरपद,
शस्त्रपद, अमरपद. आता की एवढं मागून घेतलं की पाण्यात मरू नये वा अग्नीत जळू नये, शस्त्रानं मरू नये आणि असा अमर राहावं मी, अशा प्रकाराचे चार पद त्या मंकासूर दैत्यानं महादेवाकडून प्राप्त करून घेतले.
यज्ञवल्की म्हणे अवधूता, चौपदाशी कैशी सत्ता, हे सांगाजी मोक्षदाता, कोण समर्थ त्या पदाची.
मग आता असं सांगित कथा चालू आहे, देवाचा आणि यज्ञवल्क्याचा संवाद चालू आहे. यज्ञवल्क्यानं मध्येच पुसलं देवाला, देवा म्हणले हे चार पद जे मागून घेतले मंकासुरानं, अग्निपद, जलपद, अमरपद, म्हणजे याची काय सत्ता आहे, काय म्हणले या पदाची काय सत्ता, याचं काय सामर्थ्य आहे या वराचं, ते सांगा म्हणले कृपा करून.
शस्त्रपद शस्त्र न लागे, अग्निपद स्पर्श न संगी, जळीन बुडे तरंग अमरपद अमरत्व त्या पदा.
गुरु महाराज म्हणले बाबा त्या वराचा हे हेतू आहे म्हणले, शस्त्रपद म्हणजे शस्त्रच लागणार नाही त्याला, कोणतंही शस्त्र त्याच्यावर कोण्याही विरोधी पक्षानं किंवा त्याच्या दुश्मनानं चालवलं तर त्याला ते शस्त्र त्याला अंगाला शिवणार बी नाही, पाण्यामध्ये बुडणार नाही, पाणी त्याला स्पर्श करणार नाही, अग्नी सुद्धा त्याला स्पर्श करणार नाही, ज्या अग्नी मारणार नाही त्याला, आच लागणार नाही की त्याला पोळणार नाही.
जाणार नाही.
हे म्हणले आम. मग आता हे तीन झाले, अमर म्हणजे मरणारच नाही असं त्या पदाचा अर्थ आणि त्या पदाचा म्हणले बाबा प्रभाव आहे आणि हे त्या पदाचा मागचा हेतू आहे. हे देवा त्या देवाकडून त्यांना असे पद मागून घेतले म्हणले.
तो गेला अमर पदासी भावपूर्ण त्या मानसी सावधान करी त्या पदासी सभेशी मग निरूपण मांडिली.
कुठं गेला मग ते आता?
तो गेला अमरपदाशी भावपूर्ण त्या मानसी सावधान करी त्या पदाशी सभेशी मग निरूपण मांडिले.
हां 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 मग आता एवढे पद महादेवाकडून प्राप्त करून घेतले आणि गेला महाविष्णूपाशी गेला.
विष्णूला विष्णू पशी गेला,
आता अमरपद तर इंद्राचंच वय, आता हे असं पद मिळालं त्याला की पाण्यानं बुडणार नाही, अग्नीनं जळणार नाही, शस्त्रानं कापणार नाही, असा सामर्थ्य त्या पदायचं असं प्राप्त करून घेतल्याच्या नंतर मग तिथं जाऊन सनी त्यानं विश्लेषण त्यानं मांडलं त्यानं विष्णूपाशी.
विष्णूपशी. विष्णू झाला प्रसन्न माग तू आता वरदान द्या मज प्रमाण हेची मागणे तुम्हासी.
आता विष्णूची जाऊन त्या ठिकाणी स्तुती स्तोत्र त्यानं गायन केलं. विष्णूची स्तुती करून विष्णू परमात्माला प्रसन्न करून घेतल्यावर विष्णू परमात्मा म्हणू लागले, बाबा मंकासुरा तुला काय पाहिजे? तर त्याला हे प्रमाण द्या की मला हे मी जे देवाकडून पद घेतले हे पद विजय व्हावं याचं प्रमाण द्या आणि मला त्या पृथ्वीचं राज्य करायचं आहे, तर ते राजाचा थाटमाट करण्यासाठी मला सामर्थ्य द्या, असं विष्णूला त्यानं मागितलं.
विष्णू पाये अंतर्ध्यानी चार पद घेतले मागोनी धन्य तो नारद मुनी शिवानी दिदले चार पद.
विष्णूनं अंतर्ज्ञानानं जाणलं याला तर म्हणले धन्य धन्य नारद मुनी म्हणले, याला म्हणले याला इकडे काढून दिलं म्हणले मंकासुराला, महादेवानं आमच्याकडे भला वाट लावली म्हणले, आणि परीक म्हणले चार पदं घेऊन आला म्हणले आता.
बघलं ओळखीलं आणि चार पद.
आणि ते धन्य त्या चार पदं ते असे आणले त्यानं की अग्नीत जळायचं नाही, पाण्यात बुडायचं नाही, शस्त्रानं कापायचं नाही आणि मग कवाच भरायचं नाही, असे अमरपद हे मागून आला त्यानं.
मंकासुर जो राजा पृथ्वीचे राजे करी काजा मुहूर्त पावनी शुद्ध बीजा सिंहासनी बैसला तू.
झालं मग आता काय करता आता, याला जे काय मिळायचं होतं अमर तो महादेवानं अगोदरच दिलेलं होतं. मग विष्णूने जाणलं, मग आता पुढचा त्याचा भविष्यार्थ विष्णू जाणून आणि त्याला बाबा म्हणले जाय म्हणले राज्य तुला पृथ्वीचं. मग त्याला शुभ शुभ मुहूर्तावर चांगला योग पाहून त्यानं राजापदावर बसला.
फिरे द्वाही मंकासुराची क्रियाधर्म चाले साची धवनी न आणि तिची ऐसा धर्म चालविला.
वा रे वा, मग त्याने बी असं धर्मनीतीने राज्य चालवलं की चौकट कीर्ती झाली त्या राजाची, मंकासुराची. त्या चारी दिशा गुहाई द्वाही फिरली त्याच्या राजाची की म्हणले धर्मनीतीने राज्य चालवलं त्यानं, अधर्माचा ठाव ठिकाण नाही, धर्मनीतीनं असं जनतेला सुख व्हावं अशा पद्धतीचं त्यानं धर्मनीतीने राज्य केलं. चारी दिशाला त्याची द्वाही झाली.
धर्म चालला सद विचारे, नारदे सुचविला विचारे. देवतास जिंकला हा सत्वर, विचार काही करावा.
मग आता असा धर्मनीतीने राज्य करू लागला की त्या धर्मनीतीच्या राजपुण्यानं संपूर्ण दैवता जिंकून आता तेच देव व्हावं इतकं सामर्थ्य त्याच्या अंगी येईल. म्हणून त्या ठिकाणी नारदानं त्याला एक युक्ती सुचली, कळ लावली त्याला. आणि काय म्हणला त्याला, तर म्हणले सर्व दैवता संग म्हणले जिंकून घ्यावा, म्हणले तूच राजा होय. हे त्याला हित सांगून त्याचा नाश करण्याची युक्ती अशी कळ या नारायण स्वामीने लावली, त्याला सर्व नाश होण्याची. याच्यामध्ये जो काही विकार नव्हता या राजाच्या मनामध्ये, हा तो विकार त्यानं त्या ठिकाणी उत्पन्न केला. विकाराचं बीज त्यानं पेरलं नारद मुनीनं आणि दैवता संघ युद्ध करण्याचा विकार या नारदानं त्या ठिकाणी प्रेरित केला.
नारद गेला मंकावतीसे, तो भेटला मंकासुरासे. धिकार असो तुझसी कैसे परिराजे चालवी.
असा विचार केला. आता हे धर्मनीतीने राजे मंकासूर चलवला, या मंकापूरला गेला. धिकार असो तू या राजाला म्हणला, आणि काय राज्य चलवालास म्हणला. असं नारदान जाऊन त्याला हिनिलं.
मनुष्य वंशी येऊनिया, तोर सद्गुण तव ठाया. धिकार तुम्हास राया, देवराजे चालविलिया.
आणि मनुष्य जन्माला येऊन म्हणले, मनुष्य देहाला येऊन मनुष्य जन्माला येऊन सनी तू काय राज्य चलवालास म्हणले, देवराज्य चलवालास म्हणले. आणि मनुष्यानं असं करायला पाहिजे काय म्हणले, हे मनुष्यत्वाचं गुण होय काय म्हणले. हा धिकार असो म्हणले, असं कुठं राजे राहते काय म्हणले, साधू संतासारखं देवासारखं चालवून हे काय मनुष्याचा धर्म आहे का? मनुष्य जन्माला येऊन राजानं त्याला, आपल्या नारद स्वामीने त्याला सुरुवात केली हिनवायला.
साधू संताचे ऐकिले, त्याने कोणाचे बरे झाले. तव कर्म तरी देव निमित्तची चालविले, मानव धर्म बुडाला.
आणि तू साधू संताचं ऐकून कोणाचं बरं झालंय म्हणले, साधू संताचं ऐकून संन्यासासारखं वर्तन, साधू संतासारखं वर्तन करणं हे राजाचं कर्तव्य आहे काय म्हणले. आणि देवनीती राज्य चालवलास म्हणले, तू मानव धर्म बुडून गेला राजा म्हणले, हे मनुष्य धर्म नाही म्हणले. असं ते नारदानं त्या ठिकाणी उपराटी भाषा हिताचं सांगून अनहित त्याच्यामध्ये सोचण्याचं काम या नारदानं केलं त्याचं.
मागे राजे कैसे झाले, त्याने कैसे कैसे कर्म आचरिले, आपणचे देवा सम झाले, चरणी तोडर बांधिले आणि तिचे.
पाय म्हणला जरा इतिहास आठवून सनी म्हणला, या पृथ्वीवर सार्वभौम माग राजे होऊन गेले म्हणला आणि कसे कसे राजे झाले म्हणला आणि त्यानं स्वतःच देव होऊन राहिले म्हणला आणि सर्व म्हणले सैन्य दळानं सर्व सर्वाला हारून टाकून आटून टाकून स्वतः सार्वभौम होऊन राहिले आणि असे माग बलाढ्य राजे होऊन गेले आणि तू काय राजे करायलास म्हणले असं असं नारदानं त्या ठिकाणी त्याला चेतवलं.
मंकासुर राजे थोरे, 16 कोटी सैन्य परिवार, मागे चालला विचार, सर्व त्रास त्रास बिलिया.
मग आता त्याच्या डोसक्यामध्ये हे कुबुद्धी नारदानं दिली. या कुबुद्धीला मग आता तो अनुसरून काय केला, 16,000 कोटी त्याचं सैन्य होतं त्या मंकासुराचं, एवढा दळभार घेऊन सनी त्यानं त्या सर्व जनतेला राजाधिक लोकाला सर्वाला त्रास देण्यास सुरुवात केली त्यानं.
नारद म्हणे मागे राजे भूत झाले, त्याने ऐसे नाही केले, त्या सम तुझे राजे न चाले, धिकार तुझवरे असो.
हो नारद म्हणले खूप राज्य झाले म्हणले, असंच राज्य चालवलं काय म्हणले, धिकार असो म्हणले तुला, आणि तुझं काय म्हणले राज्य चालवायलास म्हणले तू एखाद्या साधू संतासारखं म्हणले ऐकून. असं नारदानं कुबुद्धीचं बी तिथं पेरलं त्यानं त्या ठिकाणी.
ऐसे बोलून नारद गेला, मंकासुर अहंकार भरला, अविचारे वर्तू लागला, त्रास केले सर्वजन.
मग आता असं बोलला आणि या कुबुद्धीचं बी पेरून ते नारद आपल्या आपल्या काम सारून निघून गेला. त्याला एवढंच करायचं होतं की हा पुण्यवंत राजा होऊन राहिला, धर्मनीतीने राज्य करत होता, परंतु याला अनिती करून पाप करून याचा नाश करायचा होता. यानं जर असंच राज्य चालला असतं तर हा की अमर झाला असता याची, तर मग हे या देवाला बी हे जड भरला असता दैवताला. मग हे कार्य नासण्यासाठी त्या राजाला त्याला सांगितली कुबुद्धी, काय राजा तू राज्य चालवा म्हणले, धिकार असो तुझ्या राज्यपणाला म्हणले, काय राज्य बलाढ्य होऊन गेले म्हणले, सर्वाला जिंकून सार्वभौम म्हणून राहिले म्हणले, आणि तू एखाद्या म्हणले न विनम्रतेनं साधू संतासारखं चालवालास म्हणले, देवनीतीसारखं देवासारखं, धिकार असो तुला. याला बी ते ऐकून आणि अहंकार आला, खरंच मी एवढा मोठा राजा, माझ्याकडे 4 पद आहात, पाण्यात मरणार नाही, शस्त्रानं कापणार नाही, अग्नीत जळणार नाही आणि कदाच कोणा संग मृत्यू नाही, अमरपद मी मागून घेतलेला आहे आणि हे काय उपयोग आहे म्हणलं याचा, मला कोण हरवणार आहे, असा अहंकार आला आणि खरंच होय वाटलं नारदाचं. आणि मग यानं आपलं सैन्य घेऊन सैन्य त्रास द्यायला सुरुवात केली.
पुण्य सरता पाप होते, देव मानती मग आनंद, ऐशा परीने भंग होत, मंकासुर चालले ते समय्या.
आज आहे मग या ठिकाणी ज्या वेळेला तो धर्मनीतीने वागत होता, तो स्वतःला कष्ट सोसित होता, स्वदेहाला कष्ट सोसून सनी धर्मनीतीने राहत होता, कोणाला त्रास देत नव्हता. पण याच्याने काय होत होतं तर त्या राजाचं पुण्य वाढत होतं आणि पुण्यामुळं त्याला ते राजे प्राप्त झालं होतं आणि चार वर प्राप्त झाले होते. परंतु कुबुधी येऊन सनी जेव्हा जीवाला दुसऱ्या त्रास द्यायला सुरुवात केली, जनतेला पीडा द्यायला सुरुवात केली, तेव्हा याचं जे पुण्य होतं ते एखाद्या फुटलेल्या घागरीतलं पाणी जसं गळावं तसं झरपावं तसं याला तडा पडला आणि ह्या पाप करायला सुरुवात केली आणि याचं पुण्य सरून सनी मग आता हा राजा देवताला आनंद झाला की म्हणले हा धर्मनीती सोडून आता कुबुदीनं म्हणले आणि सर्व काय म्हणले हाटाला अहंकाराला पेटून हा जनतेला जीवाला त्रास द्यायला सुरुवात करायला आहे आणि याचं पुण्य सरायला आता वेळ लागणार नाही. म्हणून त्या दैवताला आनंद झाला आणि ह्या राजाच्या पुण्याला तडा गेला आणि या राजाचं त्या वर्तनामुळं त्याचं जे पुण्य होतं ते सरू लागलं.
सदविचारे चालता जन विघ्न येते अनंतायमान, त्याशी टाकीजे धिक्कारून सद्भक्ता महाज्ञानी.
आता या गोष्टीतून आपला साधकाला ही गोष्ट देवाने का सांगितली, काय कारण होतं या राजाची गोष्ट यज्ञवल्क्याला सांगण्याचं? परंतु हा एक गोष्ट शिकण्यासारखी आहे की ज्या वेळेला आपण सद्वर्तीनं चालतो, सात्विकतेनं चालतो, परमेश्वराचं नाम स्मरण करतो ना, सद्बुद्धीनं राहतो, धर्मनीतीनं न्यायनीतीनं वर्तन करतो, जगामध्ये जगाचा त्रास सोसून साधू संतासारखं जीवन ज्या वेळा जगून परमेश्वर प्राप्तीचा ज्यावेळेस आपण प्रयत्न करता त्यावेळेस नाना प्रकारचे विघ्न त्या साधकावर येतात. का तर त्याला विचलित करण्यासाठी. हे सदवर्तीनं राहिलेलं हा मायेचा आणि दैवताचा या ठिकाणी तळपळाट होते. हा जीव पुण्यवान होऊन जर मोक्षपदाला जाऊ नये ही त्याची भावना राहते. हा जीव सतत या प्रपंचामध्ये डुबून राहावा आणि त्याच्या सेवेमध्ये राहावं ते म्हणून ते त्याच्या काय सर्व काय कायाच राहतो. म्हणून सनी सदभक्ताला विघ्न येतात, पण विघ्न येत असल्याच्या नंतर या गोष्टीतून आपण हा बोध घेतला पाहिजे आणि ह्या विघ्नाला धिक्कारून आपला जो काही त्रास झाला तरी आपण आपला सात्विक गुण आणि देवाचं नाम स्मरण करणं आणि धर्मरीतीने राहणं, धर्मन्यायानं रीतीने राहणं या कदापि सोडलं नाही पाहिजे, किती जरी विघ्न आले तरी. हा बोध आपण या ठिकाणी घेतलेला पाहिजे.
इति श्री चित्प्रकाश सिद्धांते अवधूत यज्ञवल्की संवादे अष्टविंशति अध्याय संपूर्ण. सद्गुरुनाथ महाराज की जय.
या ठिकाणी चित्प्रकाश ग्रंथाचा 28वा अध्याय या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. जो 29वा अध्याय ते उद्याच्याला चालू राहील. तो सर्वाला आनंद देवदत्त. सद्गुरु महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती, नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गर्जती.
ज्योती,
आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे जय देव जय देव जय आनंद रूपा सकळा जीवाचा रक साक्षी प्रदीपा,
नाचती. सद्गुरु स्वरूपा, जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाची सार, आकार निराकार मूळ माया चैतन्य रचला संसार, पिंडे या ब्रह्मांड अवघा विलाकारे.
पराहुन पर, जय
देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाचा साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कल्पित ब्रह्म माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे आभाळ, मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ,
आत्मा राम शरण आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाचा साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय. दत्ता प्रभु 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 श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज
की.